चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जयसिंगपूर येथे राजर्षी शाहू जयंतीनिमित्त महेश्वरीच्या वतीने पुतळ्यास पुष्पहार व अभिवादन. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त जयसिंगपूर येथील महेश्वरी पदाधिकाऱ्यांच्या वतीने राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याला महेश्वरी शिरोळ तालुका अध्यक्ष लक्ष्मीकांत बलदवा यांच्या व जयसिंगपूर महेश्वरी युवा संघटना अध्यक्ष पंकज मानधना यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना लक्ष्मीकांत बलदवा म्हणाले, राजर्षी शाहू महाराजांच्या प्रोत्साहनामुळे संस्थानात अनेक उद्योगधंदे सुरू झाले. त्यांचे कार्य समाजासाठी आदर्श आहे. यावेळी जयसिंगपूर महेश्वरी युवा संघटना माजी अध्यक्ष विष्णू बजाज, संदीप मानधना, किशन तापडिया, महेश बियाणी, कुशल बजाज आदीसह पदाधिकारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.